नमस्कार मित्रांनो, तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे बघा, आता आम्ही आज शेतामध्ये जात आहोत मिरच्याचं रोप लावायचे. तर हे बघा, आहे आमच्या गाव, आमच्या वावरातला रस्ता आहे मित्रांनो. हो कसा जायला लागते बघा. हे हे आमचे पहा मित्रांनो, हे आमच्या वावरातला रस्ता आहे बघा मित्रांनो, कसा आहे पहा. असं यायला लागते मित्रांनो. आता आम्ही मित्रांनो तुम्ही बघितला असेल मागल्या ब्लॉगमध्ये खिचडीचा कार्यक्रम. आज पण आम्ही खिचडी चालवली आहे मित्रांनो. ही बघा,
मिरच्याचा रोप लावत आहे.
आज आज मिरच्याचं रोप लावायचे.
हॅशटॅग मिरच्याचा रोप, हॅशटॅग मिरच्याचा रोप.
हे आज मिरच्या लावणार मित्रांनो वावरामध्ये. तर भेटू पुढं.
आणि बघा मित्रांनो, फायनली आम्ही शेतामध्ये आलेलो आहोत. बघू शकता आजचं वातावरण. आज व्ह्यू पण मस्त आलेला आहे शेतामध्ये. सोयाबीन ही आपली, हे आज मिरच्याचं रोप चालू केलंय लावणं हळदीच्या बेडानी. चांगलाच पाऊस चालू आहे मित्रांनो, तरी पण न घाबरता सर्व संकटांना मात देत आम्ही शेतात आलो आणि मिरचीची लागवड चालू आहे.
येणं लागते वावरात.
बघू शकता तुम्ही, हे आपली पुरी हळद आहे, बघू शकता. त्या दिवशी इथं घोरपडीचं रेस्क्यू केलं पण काय ते शक्य नाही ठरलं. बघू शकता मित्रांनो, अशी ही लागवड चालू आहे मिरच्याच्या रोपायची. शेतकऱ्यासाठी कोणताच दिवस मित्रांनो सुट्टीचा नसतो. प्रत्येक दिवशी शेतकऱ्याला झुजावंच लागते. असे पडत्या पाण्यामध्ये काबाड कष्ट करावे लागतात मित्रांनो, तेव्हाच कुठंतरी चालून पोट्या पाण्यासाठी करावं लागते. कारण पैशा विना कोणतंच गाणे वाजत नाही ना मित्रांनो. गाणे वाजवायचे असतील तर पैसाच लागते. तर बघू शकता मित्रांनो, आता मिरचीची लागवड झालेली आहे आमची आणि आता आम्ही चाललेलो आहे खिचडी बनवायला. तर बघू शकता मित्रांनो, हे गेल्या वर्षीच्या हळदीवरलं सोयाबीन आहे. तर तुम्हाला काय वाटते, दाट झालं की बरोबर आहे? प्लीज ते कमेंटमध्ये सर्वांनी सांगा.
कमेंटमध्ये जरूर सांगा.
हळदीवर सोयाबीन लावलेले आहे.
कमेंटमध्ये
काही जण म्हणले की जरा जास्त दाट वाटत आहे,
काही येत नाही,
काही येत नाही. तर सांगा मित्रांनो तुम्ही नक्कीच. चला आता भेटूया खिचडीपाशी. आणि बघू शकता मित्रांनो, आता आम्ही शेडमध्ये आलो आणि इकडं आता खिचडीचं नियोजन चालू आहे.
बोलायचं काम नाही. थोडं बोलून घ्या.
इकडं आमचे भाऊ मिरच्या कापत आहेत, सगळं साहित्य बघू शकता. पाणी पण चांगलाच पडत आहे.
आणि आता इकडे घेऊ आपण.
आणि बघा मित्रांनो, आता फोडणीची तयारी चालू आहे आमची.
नाही, वापस होत नाही.
चांगला असा चुलीला जाळ लागलेला आहे.
हो, डबी पाहिजे का?
आजच्या आचारी
मी आणली होती डबी.
बघू शकता,
हो.
चांगला मस्त मसाले गिसाले टाकून खिचडी चालू आहे. दारी मस्त पाणी पडत आहे
घ्यायचं टाकून
आणि आमचं इकडं मस्त गरमागरम खिचडी बनवण्यात येत आहे
टाकून
सगळं काय काय करावं
झडी पाण्यात मिरच्याचं रोप लावलं, वांग्याचं
झडी पाण्याचं.
नाही
लावलं, टमाटा लावला,
सांगा दादा, आपण काय काय काम केले आज?
करायचं
मिरची लावली,
हां
कोणता
वांग लावलं.
हां.
घरचं घर उकळलं का मरणाचा अंदाज लागते.
मग म्हणलं चला शेताला काय करा बोर, चला खिचडी करू म्हणलं.
पुन्हा एक तरफ टाकायची याच्या पाठीमाग.
मामूल
आणि आता खिचडी चालू आहे.
किड्या गिड्या सगळं बाहेर बसतंय मग. हे हातात वरून आणि खाली बैल बीज बांधायचे असले का आडी अडचणीला
भया तेल
मी तर मोकळं करून ठेवलं ते मागवलं.
मोकळं मोकळं हो माय.
गवताला काय तेवढे नाही घेतल्या इतक्या नाही, उंदरं गिंदरं निघत नाही.
दीड तास आता घरचं ट्रॅक्टर झाले, किती आणली त्या वाळूच्या ट्रिपा घेतल्या, किती आणली की बेड होतंय.
राहिल्या आणखी.
बघू शकता काय काय मटेरियल यूज केले आम्ही खिचडीसाठी.
काय करायचं मिस्त्री झाले टाकलं बाजूला. आम्ही घरच्या आमच्या
शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कांदे,
न्यायचं फक्त मग एवढं कुठं मिस्त्री कोणीकडे पाणी
संभार,
सांबार,
टाकायचं
लोक आज 2000 द्यायचे.
कढीपत्ता आहे त्यामध्ये.
आम्ही
ओमा ते टाकून
संभार
नंबर एक असा.
हो ना, हो ना, काम केलेले
हा
काय म्हणलं पोस्ट घरचे म्हणायला लावल्या.
70 रुपये किलो, 70.
आता नेमके तांदूळ सोडलेले आहेत 70 रुपये किलोवाले
शिस्ती पाणी आणि
बकम आणायचं आचारी. काय आणायचं?
पाणी पाणी
तांदूळ सोडलेले आहेत.
आता वॉटर घेऊन येत आहे.
झाडा पुढे जरा
आता पाणी आणायला गेलेला आहे धनंजय चाललाय.
काय Water water water.
water he is a cake.
टाक ना.
छत्री नाव ना.
पाणी
हा बरं म्हणलं वारा रोई राखायची रात्रीच्या पण तू राख, दिवसभर आम्ही राखतो.
बघा मित्रांनो, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडं खिचडी बनवण्याची काय पद्धत आहे.
आम्ही आता म्हणजे म्हणल्यावर मग रिकामं काय आहे, मिरच्या लावणं झाल्या
आमच्याकडे अशी आहे, अशी बनवतो आम्ही.
समजा ट्रॅक्टर मस्त तयार केलं.
सगळं झालं. पुन्हा टाइम बात होतोय.
आणि बघू शकता मित्रांनो, फायनली आमची खिचडी रेडी झालेली आहे. आता दादा काढून घेत आहेत चुलीवरून. आणि बघा इकडे आमची मंडळी बसलेली आहे सगळी.
इथं काय आलं
पाण्याची पाणी आणखीन पण मित्रांनो थांबला नाही, लगातार पाणी चालूच आहे.
जण का तिथं द्या द्या तिला एकदा टाकल्या.
बघू शकता आम्ही शेडमध्ये बसलेला आहे.
हे आमचा आता खिचडी दादा. बघू शकता मित्रांनो, शेतामध्ये प्लेट नसल्यामुळे आम्ही हे जुगाड लावलेला आहे.
ते गोंधळच घ्या ना.
हे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कशाचे पानं आहे ते.
गोंधळावर इटा मारून देता.
आणि खिचडीचा एकदम नंबर एक असा सुगंध येत आहे.
या लसूण ठेवला आपल्या डब्यात टाकून द्या लसूण.
एक नंबर क्वालिटी बाज खिचडी झालेली आहे मित्रांनो. आता नियोजन चालू आहे बसण्याचं, बघू शकता.
काय काय सगळं.
नंबर एक, नंबर एक.
लसूण देता का खायला कोणाचं आहे? मोमा लसूण.
हे बघा मित्रांनो, झालेली आहे आता आमची खिचडी, हे
कांदा दे जरा थोडे. हे दे, मी हे दे, हे दे.
अर्धा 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 घे.
चालू करत आहो. हे बघा, तुम्हाला कसा वाटला आमचा ब्लॉग तर
मीठ दे, मीठ, मीठ.
तू जना घ्या अर्धा.
कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, राम राम.
भैया.